आता माहीत होतं की तो माझा लास्टवाला व्हिडिओ व्हायरल होणार आहे, कारण कॉन्ट्रोवर्सी होती त्याच्यामध्ये ना. मी आता बोलणार असं की ते व्हायरल होणारच. तर माझ्या अंगात पण कधी कधी येते ती कंगना राणावत. बऱ्याच लोकांचे मला DM आले त्याच्यानंतर की यार, मग आम्ही येऊ की नको येऊ दुबईला? बघा, दुबई टॅक्स फ्री कंट्री आहे म्हणून सगळ्यांना यायचं असतं, जॉब पाहिजे असतात. तुम्हाला इंडियामध्ये 1 लाख रुपये पगार असेल, ठीक आहे, आणि तुमचं घरचं सगळं व्यवस्थित, तुम्हाला घरी काही पैसे द्यावे लागत नाही, काय नाही, खाऊन पिऊन सुखी आहात. मला परत शून्यापासून चालू करायचं आहे कोणत्या तरी नवीन कंट्रीमध्ये जाऊन, तर तेवढी ताकद पाहिजे तुमच्यामध्ये, ठीक आहे. लॅविश राहता, लॅविश कपडे घालता आणि खाण्यापिण्याचे खूप चोचले आहेत तुमचे. म्हणजे आई तुम्हाला गरम गरम चपाती वाढते किंवा तुमचं लग्न झालंय आणि बायको तुम्हाला मस्त एकदम डब्बा देते, भाजी, चपाती, salad, butter milk and all that, एकदम म्हणजे सगळं छान चाललंय तुमचं. म्हणजे तुम्ही कोणावरती डिपेंड आहात, आई किंवा बायको, आणि एकदम छान चाललंय आणि पगार आहे व्यवस्थित, जेणेकरून तुम्ही ॲडजस्ट करू शकता, घरात काही द्यायची गरज नाही, फायनान्शियल कंडिशन एवढी पण खराब नाही आहे आणि मग तुम्हाला दुबईत यायचंय, तर हे सगळं सहन करावं लागतं, ठीक आहे. तुम्हाला जेवण स्वतःचं स्वतः बनवावं लागतं, छोट्या रूममध्ये राहावं लागतं. त्या इकडे तर वेगळ्या जातीची लोकं म्हटलं तर ह्यांना किडे लागतात. वेगळ्या जातीची लोकं आहेत, वेगळ्या गावची लोकं आहेत, कोणत्या भाषेची लोकं आहेत, जे लोकं ॲडजस्ट नाही करत लोकांमध्येच, आपल्याच इंडियातल्या इंडियातच, म्हणजे इंडियन असून इंडियन लोकांना ॲडजस्ट नाही करत. तुम्ही विचार करा, तुम्ही इथे येऊन तुमच्या आजूबाजूला पाकिस्तानी असू शकतो, बांगलादेशी असू शकतो, फिलिपिन असू शकतो आणि त्या सगळ्यांच्या जेवण बनवायच्या पद्धती वेगळ्या आहेत, हे लक्षात ठेवा. त्यांचं तेल पण वेगळं असतं. फिलिपिन लोकांचं जे जेवण बनवायची जी पद्धत असते, त्यांचं ते जेवणाचा जो एक वेगळाच असा उग्र तेल पण नाही, आता काय फ्रेग्रन्सच बोलू शकतो, शेवटी त्यांचंही ते अन्नच आहे. सो ते सगळं तुम्हाला ॲडजस्ट करायला जमेल का? बॅचलर्समध्ये राहणं तुम्हाला खूप इझी वाटतं, पण नाही आहे. जे लोक इथे येऊन राहतात ते 90% मिडल क्लास फॅमिलीच्या पेक्षाही खाली असतात. ते खूप हुशार आहेत आणि त्यांची परिस्थिती सध्या नाही आहे एवढी. त्यांना माहिती आहे की इंडियामध्ये राहून तेवढा पगार नाही मिळणार त्यांच्या शिक्षणाच्या मानाने. त्यांची जी परिस्थिती अशी होती की त्यांना शिक्षण नाही घेता आलं, त्यांच्या आईवडिलांना त्यांना शिक्षण एवढं नाही पुरवता आलं. ती लोक मोस्ट ऑफ इकडे येतात. आता ज्यांनी ती लास्टवाली रील बघितली नसेल तर कृपया करून जाऊन ती आधी रील बघा, ठीक आहे. याचा अर्थ असा नाही आहे की जे जास्त शिकलेले आहेत त्यांना पण असंच राहावं लागतं. नाही, जे जास्त शिकलेले आहेत, ज्यांना म्हणजे खूप चांगला पगार आहे आणि ते लोक खूप छान राहतात, त्यांना कंपनी बऱ्याचशा गोष्टी देते. इकडे स्टार्टिंग पगारच त्यांना खूप चांगला मिळतो की ते स्वतःचं एक छोटंसं स्टुडिओ अपार्टमेंट घेऊन राहू शकतात, फॅमिलीला घेऊन राहू शकतात. त्यांना या सगळ्या गोष्टी फेस नाही कराव्या लागत, कारण त्यांचं शिक्षण भरपूर आहे, त्यांच्याकडे डिग्री आहे, मास्टर्स केलेला आहे, त्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे. तर डेफिनेटली त्यांना पगार खूप चांगल्या पोस्टला असतो आणि ते खूप चांगल्या प्रकारे कमवतात इकडे. मी जो व्हिडिओ दाखवला त्याच्यामध्ये बॅचलर लोकांची लाईफस्टाईल दाखवली आहे, ज्यांना खूप कमी पगार आहे, ज्यांचं शिक्षणामध्ये प्रॉब्लेम आहे, ज्यांनी ग्रॅज्युएशन करून इंडियामध्ये जॉब केलेला आहे आणि कोणत्या तरी कंपनीमध्ये हळूहळू ग्रोथ करून 10-15 वर्ष जॉब केला, एक्सपिरियन्स घेतला आहे. त्यांनी इथे आलं तर ते तिकडचा तो 10-15 वर्षाचा एक्सपिरियन्स बघत नाही, ते तुमचं बॅकग्राऊंडचं शिक्षण बघतात. शिक्षण काय, कॉमर्स करून तुम्ही काहीतरी वेगळंच करताय, आर्ट्स करून काहीतरी वेगळंच करताय, सेल्समध्ये आहात, मग सेल्समध्ये असणाऱ्यांना इकडे तर खूप कमी पगार आहे. इथे बेसिक पगार कमी आहे. त्यांना सांगतात इन्सेंटिव्हवर तुम्हाला काय कमवायचं ते कमवा. सेल्सवाल्या लोकांना माहिती आहे. किंवा इथे जे सुपर मार्केटमध्ये काम करतात, छोट्या छोट्या ठिकाणी कामं करतात, त्या लोकांना पगार फार कमी आहे. इंडियाच्या मानाने पगार भरपूर आहे, पण बेड स्पेसमध्ये राहण्यासाठी इकडे 500 ते 600 दिराम द्यावे लागतात फक्त एका बेडचे, ठीक आहे. आणि तुमच्या बेडच्या खालीच तुमचं सामान असणार, जे काय 2-3 बॅग असतील ते. बाथरूम शेअरिंग असतं, किचन शेअरिंग असतं, तुम्हाला आवाज जोरजोरात करून बोलता येत नाही, वायफाय देतात तुम्हाला ते लोक, तुमचा जो रूमचा असतो तो. एवढी छोटीशी रूम असतात, त्याच्यात असे 4-5 बेड असतात. तर हे असं असतं सगळं. आणि हे सगळं तुम्हाला जमणार आहे? जॉब करायचं आहे, पैसे कमवायचे, तर मेंटली प्रिपेअर पाहिजे तुम्ही की जेवण पण बनवायचं असतं स्वतःला, रोज बाहेर खाणं परवडणार नाहीये. इकडे येऊन 35-40 हजार रुपये तुम्हाला स्टार्टिंगला मिळेल पगार, 45,000पर्यंत पण मिळेल इंडियन रुपीजच्या हिशोबाने, जर तुम्ही इंडियामध्ये 10-15 हजार कमवत असाल तर. पण इकडे तसा खर्च पण आहे, म्हणजे तुमचे 20-25 हजार वाचतील आणि बाकीचे तुमचा खाणं राहणं एक्सपेन्समध्ये जाईल. 25,000 वाचतील. जर इंडियामध्ये तेही वाचत नसतील आणि तुमची तयारी असेल अशा घरी राहण्याची, तरच तुम्ही इथे अप्लाय करा. आधी डोकं जरा स्वतःचं प्रॉपरली साफ करून या की या सगळ्या गोष्टी आपल्याला जमतील का, फॅमिलीपासून लांब राहणं, स्वतःचं स्वतः जेवण बनवणं, अशा ॲटमॉस्फिअरमध्ये राहणं, का नुसतं आपले खयाली पुलावामध्ये बुर्ज खलिफा ठेवू नका. ही ही दुबईची दुसरी बाजू आहे. ज्यांच्याकडे शिक्षण नाही त्यांना असं ॲडजस्ट करावं लागतं. अशा मुलींचे मला DM आले की ज्योती, आता आम्हाला दुबईची स्थळं येतात, आम्ही काय करावं, मुलगा असंच 45-50 हजार रुपये कमवतो. तर तुम्ही हे डोक्यामध्ये फिट ठेवा की तुम्हाला इथे येऊन जॉब करायचा आहे आणि तुम्ही पण एज्युकेटेड असाल तर त्याच्याशी लग्न करा. जर मुलगा स्वभावाने खरंच खूप चांगला आहे, खूप छान आहे, समजूतदार आहे, पण त्याची थोडी परिस्थिती कमी आहे, पण तुम्ही एज्युकेटेड आहात, शिकलेला आहात, तुम्ही त्याच्याबरोबर स्ट्रगल करायला रेडी असाल तर तुम्ही इकडे या, कारण तोही ह्याच हिशोबाने लग्न करणार आहे की मुलगी मला इथे येऊन साथ देणार आहे. ठीक आहे. जर तुम्ही बोलाल की मी नवऱ्याच्या जीवावर ऐश मारणार, बुर्ज खलिफा फिरणार, तर तो तुम्हाला बुर्ज खलिफा नेहमी खालूनच दाखवणार आणि फोटो काढणार. तो बुर्ज खलिफामध्ये कधीच नाही नेऊ शकणार, कारण त्याचीही तिकीट महाग आहे आणि ती त्याला परवडणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. इथे आत्ताही अशी बरीच लोकं आहेत जे दुबईमध्ये खूप वर्ष झाले राहत आहेत, पण कधीच बुर्ज खलिफाच्या टॉपला नाही गेलेत. बुर्ज खलिफा खालूनच बघतात आणि फोटो काढतायत. इकडे महागाई आहे, त्यामुळे विचार करून सगळं करा. मी जसं सांगितलं, इकडे जर तुम्हाला एका कपलला छोट्या पार्टिशनमध्ये राहायचं ज्याच्यामध्ये बाथरूम शेअरिंग आहे, किचन शेअरिंग आहे, त्याचंही 40 ते 50 हजार रुपये भाडं आहे. ठीक आहे, कारण तो जेव्हा बेड स्पेसमध्ये राहत होता तेव्हा तो 10 ते 12 हजार भाडं भरत होता. आता त्याला तुमच्यासाठी एक पार्टिशन घ्यायचं ते 40,000 रुपये तरी इन्व्हेस्ट करावे लागणार. तर तुमच्यात ताकद आहे का? तुमचं इंडियाचं सगळं मोठं घर, मोठ्या सगळ्या गोष्टी सोडून त्याच्याबरोबर इकडे येऊन तुम्हाला शून्यातून स्ट्रगल करायचं आहे तर तुम्ही या. हां, जर तो सकाळचं जेवण बनवतोय किंवा संध्याकाळचं जेवण बनवतोय, तू सकाळचं जेवण बनवते, जे काही तुमच्यामध्ये आहे दोघांना वाटून सगळी कामं करायची, स्ट्रगल करायचं आहे तर इकडे या. दोघांचं शिक्षण चांगलं असेल तर इकडे या. तुम्ही जर नाही, नवरा फक्त बाहेर राहतो म्हणून तुम्हाला जॉब करायचा आहे, कमी पगार आहे, त्याच्या जीवावर राहायचं, तर तुम्हाला मी आत्ताच रियालिटी सांगते, तो तुम्हाला पहिले तिकडे घेऊन येणार नाही. आणि आला घेऊन इकडे तर तुम्हाला बेबी प्लॅनिंग करणार आणि तुम्हाला परत पाठवणार. That's the reality. हे प्रत्येकजण नाही बोलत आणि नंतर बोलणार आता की पोर थोडं मोठं झालं की मी तुला घेऊन येतो त्याला. नाही घेऊन येणार तो तुम्हाला, कारण इकडे शिक्षण खूप महाग आहे. 3 लाख रुपये लागतात शिक्षणाला, 3 लाख रुपये लागतात. तो देणार आहे का KG पासून 3 लाख रुपये शिक्षणाला? नाही देणार ना तो. त्यामुळे विचार करा, तुम्ही एज्युकेटेड असाल, जॉब करणार असाल, नवऱ्याबरोबर खांद्याला खांदा लावून मेहनत करायला रेडी असाल बाहेर, तर तुम्ही जे इंडियामध्ये दोघं मिळून 50,000 कमवता ना, इथे तुम्ही राहून 1 ते 1.5 लाख कमवू शकता, सेव्हिंग करू शकता. फक्त तुमच्यामध्ये तेवढी खणक पाहिजे की नवरा ज्या परिस्थितीत ठेवेल त्या परिस्थितीत राहून तुम्ही श्रीमंत होऊ शकता आणि इंडियाला बंगलेही बांधू शकता आणि चांगल्या टॉवरमध्येही घर घेऊ शकता. टॅक्स फ्री कंट्री आहे. इकडे बरेच फायदे पण आहेत, पण मेहनत करणारा पाहिजे. तर ठरवा खरंच.